बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कथा कटींग. आजपून माझी मराठी शाळा सुरू होणार. मी पाचवीच्या नया वर्गात बसणार म्हणून मायनं माझ्यासाठी दाम्या परटाकडून त्याची पाचवी सहावी झालेल्या शेंत्याची फाटकी पुस्तकं पायापडून आणली. शेराच्या चिकट चिक्कानं म्या त्या पाटक्या पुस्तकांची इसगाळलेली पानं नीट बैदवार डकावलीत. माई बुडावर फाटलेली इजार, पोटावर फाटलेली बंडी आणि टाळक्यावर फाटलेली टोपी मायनं ठिगळं लावून चांगली केली या. त्यांची आता 3-4 महिने फिकर नाही. नया वर्गात बसणार म्हणून मह्या बुटारण्या जीवाला लय हुरहुर लागली या. साळांची कधी घंटा वतीनं मी शाळेत जातोय असं झालंय. त्याच गुंगीत मी तर माया मायाजवळ आली. हातात एक बी बांगडी नसला उजा भुंडा हात माया पाठीवर फिरीत ती मायाळूपणा म्हणाली, यशवंता. काय ग माय? या काम कर. कंच तू कॅस बघ कानावर चढायला लागली आहेत, लई वाढलं. तवा रामड्या नाह्याकडे जा आणि डुकी करून घे. वय मायचं ते खरं होतं. त्यात मला आज नया वर्गात बसायचंय, डुकी करायच पाहिजे. मी तसाच उठलो, रामड्या नाह्याच्या दुकानात गेलो. तर गेलं साली मह्या संगत चौथीच्या वर्गात असलेले परत्या वर्गात नापास झालेला साळ्याचा जैसिया रामड्या नाह्यापुढं मांडी घालून बसला होता. तिच्या एका हातात मुठीचा आरसा होता. रामड्या नाही पावडर लावून आपली कटिंग कशी करतोय हे तो मोठ्या ताट्यात बघित होता. जैशाची कटिंग पाहून मला बी वाटलं आपण बी कटिंग करावी. परसाळा ढूस निबोर रामड्या ती करील का? मला बी याद आली, दर साल एक वर्ग मी पास झालो की रामड्याला मी म्हणायचा आता माही कटिंग कर, तर तो हसायचा, म्हणायचा येड्या आत्ता शिक तू तिसरीत गेलास, अजून तर काहीच नाही, तिसरी पास झाला की मग कठीण करीन, तवर तुझा चम्मन गोटाच करणार. तिसरी पास झाल्यावर मी चौथीच्या वर्गात गेलो. तेव्हा म्या कटिंग करायला सांगितलं तर त्यानं पहिलंच उत्तर दिलं. तो नुसता फशीत राहायचा. पण आत्ता म्या ठरवलंय गोटा करायचाच नाही, कटिंगच करायची. चांगला चौथी पास झालोय आता. चांगली चांगली पोरं चौथीत नापास होत्यात, पण मी भादर.
दर साल मी चम्मन गोठा करून शाळेत गेलो की बेरकी पोरं वर्गात माह्यावर तुटून पडायची. माही डोक्याची टोपी काढून डोक्यावर चापटी फटाफटा मारायची. एक एक जण आपली हौस पुरी करून घ्यायचा. असं डोक्याला लागायचं, डोळ्यातून खळाखळा पाणी यायचं. रडत बोंबलत मास्तरड्याला सांगायचं मग तर तोच कुत्र्यागत अंगावर ख्याऊकन जाती यायचा. काय करायचं? त्यावर चांगला उपाय म्हणजे कटिंग बस. जैशाची कटिंग झाल्यावर मी रामड्यापुढं टोपी काढून बसलो तर रामड्याचं लाल गुंजगत असलेले डोळं निवदाच्या पोळी एवढं वाचलं. कपाळावर आट्या उठल्या. त्याच्याकडं डोकी कराय मी बसलो का त्याचं असं व्हायचं, मी आज पाचवीच्या नया वर्गात बसणार. म्या कटिंग करायसाठी रामड्याला याद दिली. तोंड वाकडं करून तो मसाडा गत रेकला. थोडा वेळ थांबून त्यानं तमाखूचा बार भरला आणि काय बोलताच त्यानं दुसऱ्या लोकांच्या डोक्यावरून घाण घालेलं वाटीतील पाणी माझ्या डोक्यावर थापलं. वायल्यात साबणाचा तुकडा बी मग त्यानं घासाय सुरुवात केली. तेव्हा मी म्हणालो, मग माईक कटिंग करायची. ते काय नाही. तोंडातला तमाखूचा पिवळा तुका दुकानाच्या कोपऱ्यात थुंकत तो बोलला, पर आज मी चांगला पाचवीच्या वर्गात बसणार म्हणून काय बालिष्ट होणार नाहीस. तो फाडकन बोलला. मग तो थांबला नाही. तो डोक्यावर खसा खसा साबण घासू लागला. तसा जोर लावून मी बाजूला झालो. डोक्याच्या मळाचं पाणी तोंडात डोळ्यावर गळू लागलं. ते पुशीत मी बोललो, ह्या बारीला मी चम्मन गोठा नाही करणार. नका करूस, मला कटिंग करायची आहे. मी करणार नाही. नका करूस, मी चिडून बोललो. तू या आईला सका, तुला कसला रे एवढा माज चढला आहे? त्यानं मला आईवरून शी देत म्हटलं. तसा मला राग आला. आईवरून शी द्यायला तू काही मला ना माझ्या आईला जीव घालतोय? मी ठणकून बोललो. तू हाण सांभाळून बोला, काय करशील रे तू लुकड्या? दम देऊन तो लगेच पुढं झाला. मया मुस्कुटात फाटकन त्यानं मारली. हातपाय काड्या पोटवाड्या असा मी. त्याच्या मारानं मी दुकानातल्या बाकड्यावर उत्ताना पडलो. मग धडपडून उठलो. साबणाचा फेस झाल्या डोक्यात टोपी घातली आणि रामड्याच्या मायभणीवरून एक चांगली सनसनीत शीत रामड्याच्या मायभणीवरून एक चांगली सनसनीत शीत आणून बुडाला पाय लावून खोपटांकडे पळालो. तेव्हा खोपटात माय मायासाठी चुलकांडात रताळाच्या मुळ्या भजीत होती. मला डोकी न केलेलं पाहून ती बोलली, यशवंता, रामड्याकडे जाऊन डोकी नाही केलीस, त्याच्याकडे नावड. म्या म्हणलो. मग मायला समद साय संगीले सांगितलं. तशी तिला माझी भिलडकच आली. चल माया संग चल पाहू रामड्याकडं. माय म्हणाली, पण कटिंग करील सांगून ठेवतो. म्या बजावलं, पहिला चलतं खरा.
पण महा नीट परासलं का नाही? हा चला. माह्या रामड्याकडून माही कटिंग करील म्हणून मायसंग मी रामड्याच्या दुकानात गेलो. कसायानं सुरा घासावा त्या थाटात रामड्या दगडावर वस्तारा घासीत होता. मायसंग मला आलेला पाहून त्याची कपाळावरची शिर उडाली. थाट दिशी तो उठला. माझ्या अंगावर काटा फुलारला. दातवट खाऊन त्यानं माझ्या बावखाड पकडलं आणि माय देखत तो मानं कणसुळं रंगवणार तर मायनं त्याचा हात धरला. तो म्हणला, या अवसाक नाही ते मला शी देऊन पळतंय, कोण ऐकून गेले? तूही मोठा घोडा असून मला मायऊन शी देतोस, एका चांगलं का? असं मी म्हणणार होतो, पण आत्ता कटिंगसाठी कमीपणा घेणं भाग होतं. बायजे तुय महार लाडकं कार्ट घाल तिकडे बसणार, त्याची डोकी आज पण मी करणार नाही, दुसऱ्या कुणांग जा. असं काय करतो दादा? माय पादनीशी लावून म्हणाली. दादावीला गेला खड्ड्यात. तसा मायनं त्याच्यापुढं पदर पसरला. इनवणी करून ते बोलली, एकडा माफी कर त्याला, तुम्ही दोघं बी हाला ना, तुझं नाही तो असा करायचा. त्यानं तो गप्प बसला. मायनं मग आणखी लगट केली. त्यानं तो थाऱ्यावर आला तरी गुरगुरत मायला हळूच काहीतरी बोलला. मला ते ऐकूच आलं नाही. चाल रे यशा, रामड्या दात इचकून बोलला. पण कटिंग करील, म्या बोली केली. हां ये, तो कुतत बोलला. मी त्याच्या पुढं टोपी काढून बसलो. माय माया पाठी बघून बसली. झालं. रामड्याला अवसान चढलं. वाटीतलं पाणी साबण सुकलेल्या माझ्या डोक्यावर त्यानं वतलं. मग घसाघसा तो डोकं मळू लागला. डोळ्यात पाणी आलं तरी तो थांबना. मी बोंबलाय लागलो तर मायनं मागून पाठी धपाटा घातला. त्यानं रामड्या गालात हसला. पण रामड्याला ठावं होतं ह्याची कटिंग केली नाही तर हा नीट बसायचा नाही म्हणून. बुडावर टेकून त्यानं माझ्या डोकं आपल्या दोही गुडघ्यांच्या कैचीत बरोबर पकडलं. मायनं माझ्या हातपाय पकडलं आणि मग हू रामड्याचा धारदार वस्तारा माझ्या डोक्यावर खरा खरा बोलू लागला. रामड्या आणि मायच्या मी बराबर तावडीत सापडलो होतो. मला हलताच येईना. माझ्या गोटा झाल्यावर माझी सुटका झाली. मला असा राग आलता, त्या भरात मी ठणाना बोंबलत खोपटाकडे पळत गेलो. रागा वैतागानं म्या खोपटातली सारी जर्मलची भांडी खाली आपटली. एक धुंडा घेऊन पाण्याचं मडकं फोडून टाकलं. सारा राग मी असा काढीत होतो.
खोपटाच्या उंबऱ्यात राहून माय मया समजा तमाशा डोळ्यातले आसव पुशीत किलवानी पाहत होती. काय एक न बोलता मलाच त्यानं भडबडून आलं. मला राहावं ना. मी मायपाशी गेलो. तिनं मला मिठीत घेतलं. तसा हुंदकाच फुटला. केस काढलेल्या माझ्या डोक्यातून मयाळूपणात हात फिरवी ती बोलली, लेकरा, आपण गरीब माणसं, दुबळवाडी आपल्या हित, नकऱ्यात राहून कसं चालेल आपलं? आपल्या गावात रामड्या न्हायाखेरी तुझी डोकी दुसरा कोणीच धर्मादारी फुकट करत नाही. तुझी डोकी मनाला येईल तशी रामड्या करणार. त्याच्यावर मला काय बोलताच येईना. गप्प बसलो. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.